Happy birthday to you.
Thank you very much.
Happy birthday to you. Happy birthday to you Saheb. Happy birthday to you.
कपडे आताच बदललेली त्यांनी, कपडे आताच बदललेली.
जरा ओके दादा, नुसतं जरा
नाही खाऊ दे ना.
नाही, कोणी खराब केले होते का कपडे?
नाही नाही, टी शर्ट होता.
हा हा
बस.
हे बघा, पेपर नॅपकिन असलं तर आण ना थोडे.
कांबळे साहेबांना जास्त नाही वाटत खायला घालायला.
कचरा आहे.
हेच घ्या, हेच घ्या, हे.
पूर्ण हेच घ्या.
टीएम तर घे, टीएम घे.
Thank you sir.
पाहिलं ना.
मोठा पेक पाहिजे ना.
हा.
Fake fake. आमचे सहकारी मित्र आणि गेले कित्येक वर्ष राजगुरुनगर शहरामध्ये खेड तालुका सहाय्यक निबंधक म्हणून ज्यांनी आपली इथली सेवा या राजगुरू या खेड तालुक्याला दिली, ते आमचे मित्र कांबळे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. योगायोग आणखी असा की ते नव्याने शेजारच्या आमच्या शिरूर तालुक्यामध्ये सहाय्यक निबंधक म्हणून आज रुजू होत आहे. त्यांच्या या कार्यकाळ कारकिर्दीला आणि कार्यकाळाला, त्यांच्या कामकाजाला सदिच्छा व्यक्त करताना त्यां त्यांना दीर्घायुष्य लाभावं अशा प्रकारची अपेक्षा आमच्या सर्व मित्रमंडळीच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. कांबळे साहेबांना दीर्घायुष्य लाभो, त्यांचे वृद्ध भावी आयुष्य सुखसमृद्धीचं भरभराटीत जावं अशा प्रकारच्या सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो.
आपल्या सर्वांचे मित्र आणि ज्यांनी गेली तीन वर्ष आपल्या राजगुरुनगरमध्ये सहाय्यक निबंधक म्हणून काम पाहिलं, ते सर्वांचे जीवाभावाचे मित्र कांबळे साहेब यांचा आज ह्या ठिकाणी वाढदिवस संपन्न होत आहे. खरं पाहायला गेलं तर गेली तीन चार वर्ष काम करत असताना प्रत्येक सहकारी संस्था असेल यांना बरोबर घेऊन प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा असंख्य मित्रपरिवार ह्या ठिकाणी राजगुरुनगर शहरामध्ये आहे. एक धडाडीचं नेतृ काम करणारं व्यक्तिमत्व आज खऱ्या अर्थानं त्यांचा वाढदिवस संपन्न होत असताना योगायोग म्हणजे त्यांची शिरूर ह्या ठिकाणी सहाय्यक निबंधक म्हणून बदली झालेली आहे. एक आगळा वेगळा योग आज या ठिकाणी त्यांच्या आयुष्यात आलेला आहे. मी त्यांना आपल्या खेड तालुक्यातील सर्व सहकारी संस्थेच्या संस्थांच्या वतीनं सहकार चळवळीत भाग घेतलेले सर्व कार्यकर्ते असतील, त्यांचे जवळचे निकटवर्तीय मित्रपरिवार असेल, या सर्वांच्या वतीनं साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला भगवंताने निरोग्यदायी आयुष्याला देवो व तुमच्या मनातील सर्व इच्छा ह्या ठिकाणी पूर्ण होत अशा ह्या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने सदिच्छा शुभेच्छा देऊन पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you.
Khed तालुक्याच्या सहकार क्षेत्रामध्ये ज्यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली, खरं तर चा चार पाच वर्षामध्ये अनेक संस्थांच्या निवडणुका त्यांच्या काळात झाल्या, असे आमचे सर्वांचे मित्र हरिश्चंद्र कांबळे साहेब यांचा आज वाढदिवस आहे.
खेडला यायला स्वप्न.
आणि मग असंच गणेश शेटनी सांगितल्याप्रमाणे योगायोग असा की ते आज शिरूर तालुक्यातील सहाय्यक निबंधक कार्यालयात रुजू होत आहे. त्यांच्या बदलीनंतर त्यांना बराच रुजू होण्यासाठी अवकाश गेला, मात्र वाढदिवस आणि रुजू होण्याचा एक दिवस आल्यामुळं आम्हा सर्व मित्रांना आनंद आहे. खरं तर एखादा अधिकारी मोठ्या पदावर असतो, मात्र त्याचे त्या संस्थांशी संबंध असतात, पण साहेबांनी व्यक्तिगत असे मित्र जुळवलेले आहेत की जे खेड तालुक्याला कधी विसर विसरता येणार नाही. एक चांगला अधिकारी, एक चांगला मित्र आणि सर्वांच्या पाठीशी हसत खेळत उभा राहणारा एक अधिकारी असं त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे. ते अधिक बहरत जावं अशा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करताना त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढील कार्यासाठी त्यांना स- सदिच्छा शुभेच्छा आम्हा सर्व खेड तालुका पत्रकार संघाच्या वतीने व्यक्त करतो. धन्यवाद.